माझ्या कवितेचं नाव आहे पक्षी झुललाच नाही. पौर्णिमेची भरती सागरास कधी आलीच नाही, पहाटेचा मोगराही कधी फुललाच नाही, माझ्या मनाच्या झुल्यावर तुझा पक्षी झुललाच नाही. एक कवी ज्या वेळेला प्रेम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीपासून तुटतो आणि तो निसर्गात जाऊन बसतो, त्यावेळेला त्याची जी अवस्था आहे, म्हणजे तो निसर्गाप्रती ओढलाही जातो आहे आणि त्याचं ते नातं निसर्ग आणि त्याची प्रेयसी यांच्यासोबतचं थोडंसं मांडलेलं आहे. पौर्णिमेची भरती सागरास कधी आलीच नाही, पहाटेचा मोगराही कधी फुललाच नाही, माझ्या मनाच्या झुल्यावर तुझा पक्षी झुललाच नाही. चैत्रातही मनाला पालवी कधी फुटलीच नाही, चैत्रातही मनाला पालवी कधी फुटलीच नाही, दारातच आंब्याचं झाड पण मोहर काही फुललाच नाही, माझ्या मनाच्या झुल्यावर तुझा पक्षी झुललाच नाही. श्रावणातही घोंगावून वादळ कधी उठलंच नाही, श्रावणातही घोंगावून वादळ कधी उठलंच नाही, प्रियेला मधुर गाण्यातून कोकिळ कधी बोललाच नाही. भोवरा भिंगून दमला, भोवरा भिंगून दमला, फूल काही उमललंच नाही, उपवास घडला मधमाशीला, तिनं मध कधी खाल्लाच नाही. उपवास घडला मधमाशीला, तिनं मध कधी खाल्लाच नाही, माझ्या मनाच्या झुल्यावर तुझा पक्षी झुललाच नाही. गळून पडलं फूल जरी, गळून पडलं फूल जरी, चाफा काही रडला नाही. गळून पडलं फूल जरी, चाफा काही रडला नाही, वाहिलं जेव्हा पाषाणाच्या पायी, वाहिलं जेव्हा पाषाणाच्या पायी, दुःखाचा डोंगर त्याला पेललाच नाही. माझ्या मनाच्या झुल्यावर तुझा पक्षी झुललाच नाही. शेवटचं कडवं. ओरडत राहिली धरणी, नभ काही बोललाच नाही. ओरडत राहिली धरणी, नभ काही बोललाच नाही, तुझ्या प्रेमाच्या फांदीवरून माझा पक्षी कधीच हलला नाही, पण माझ्या प्रेमाच्या झुल्यावर मात्र तुझा पक्षी झुललाच नाही. माझ्या प्रेमाच्या झुल्यावर मात्र तुझा पक्षी झुललाच नाही.